परदेशातला ग्रंथ उचलून नाही आणायचा म्हणून आता त्याला परदेशाच्या परवानग्या काढावं लागत्या आणि आंतरराष्ट्रीय यांच्या परवानग्या काढावं लागत्या. खूप देश बदलून लांब जावं लागणार आहे. गॅजेट घेणं म्हणजे का लय मोठा विषय नाही आहे. समिती स्वीकारू शकते हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारू शकते, सातारा संस्थांचं स्वीकारू शकते. काय केलं तुम्ही? लोकांना सांगण्यासारखं केलं काय? अधिसूचना काढली ते साधी काल एवढं मोठं अधिवेशन असून अंमलबजावणी सुद्धा नाही केली. आमच्या लोकांचा थोडाही फायदा झाला नाही. कालच्या अधिवेशनात जनतेला फायदा व्हायला पाहिजे होता. तुम्हाला तुम्ही मोठे समजत असताल निर्णय घेऊन, जनता नाही ना म्हणत. आता किती खुशी व्हायला पाहिजे होती. मी मागं सांगितलं तुम्हाला, एकमेकाला जर दिलं तर माणूस खुश होतो, त्याने मला दिलं. आपल्याला इथून पाच किलोमीटरवर जायचं नाही, एखाद्याने मोटरसायकल दिली तर आपण खुश होतो, त्याने दिली म्हणून. तुम्ही मोटरसायकल देऊन तो नाराज कसं काय तुमच्यावर? याचा अर्थ तुम्ही मोटरसायकल दिली पण पेट्रोल काढून घेतलं. तुम्ही अंमलबजावणी केली नाही, तेच आरक्षण दिलं तुम्ही पण अंमलबजावणी केली नाही त्याची सगळ्या सोयऱ्यांची. कसे लोक खुश होतील? तुम्ही हे बी देऊन ते बी दिलं असतं ना, आज पंधरा दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. पंधरा दिवस मोटर जरी सुरू केल्या असत्या चौकून तुम्हाला धुवायला आणि सोड्याने साबण जरी घाशील असतं गोट्याने तुम्हाला, तरी पंधरा दिवस तुमच्या अंगावरचा गुलाल निघाला नसता. अहो छाती ठोकून सांगतो, गुलाल निघाला नसता तुमच्या अंगावरचा. कळू द्या आणखीन तरी आली समजतो बरं होईल तुम्हाला. आणखीन बी जनतेचा आहे विश्वास एक दोन दिवस तुमच्यावर. एकदा का आंदोलनाची तारीख ठरली बस संपला विषय.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.